أنا أحب أن أكون في المكان المغلق إذا كان هناك أي مكان في المكان المغلق إذا كان هناك أي مكان في المكان المغلق إذا كان डॉक्टर अधिकारी विविध संस्थांचे पदाधिकारी आणि सभासद वृद्ध वडील वडील तो विलंब झाला तो सत्तरी सरकार सहकार्याच्या वतीन झाला तो माझ्यावर झाला झाला मुद्दा विरोधकांनी सांगू शकतो ते विज्ञान मध्ये आणखीन त्याची सुधारणा करण्याच्या संबंधी चर्चा संचालक मंडळाचा दिसे नाही आणि जो सौज कस आहे तो मोठा करायची गरज आहे आपण मोसाचा दर्जा करतो

आता म्हणजे सुधारणा करून आणि आणखीन काही गोष्टी कशा तयार करतील याचा विचार दादा मी करतो आता बसंत माझीला एक आंतरराष्ट्रीय परिषद चालू आहे जर फक्तच होतो माझ्याबरोबर केंद्र सरकारचे संस्कृत होते आणि महत्वाचे अनेक लोक होते आणि जवळभर एकोणीस देशाचे लोक साते जरचे प्रतिनिधी त्याचे तज्ज्ञ ते त्या ठिकाणी उभे उपस्थित आहेत आणि त्याच्यामधून सात जाते खाजगी असो ते सातारी असो देशाच्या देशावर त्या ठिकाणी आलेले ती काल कॉन्फरन्स होती आहे आणि उद्या चूच एकच आहे की साथ जे साठा नाही अधिक पैसे देण्याच्या काही ना काहीतरी नवीन उभोक हातामध्ये घेतले पाहिजे सुधारणा केल्या पाहिजे वर्षी सुधारणा केलं पाहिजे आणि उसाळपासून साखर तयार करायला जो खर्च येतो तो खर्च कमी कसा करता येईल आणि त्या खर्चातून कमी जी करण्यात ती सवा सहा जणचं भजन तसेच देता येईल काम करणारे अंधारणचं भजन तसेच देता येईल हा टायटम त्या ठिकाणी आनंद आहे की तिच्या अतिशय उत्तम प्रकारची चर्चा आज सुरू झालेली आहे आणि त्याचा फोर हा दिसते साता धंदा हा देशाचा अत्यंत महत्वाचा धंदा आहे जगामध्ये सगळे त्या धंदा मोठा आणि सातत हे राजे होत पण तिथली सातर धंदा आणि तुमचा माझा धंदा याच्यात हा फरक आहे मी सार तिकडे गेलो होतो

आणि आपल्याला तो बोलूच करत आहे किती सवासाच त्याचं क्षेत्र जास्त चंद्र सावंत सर त्यांना सांगितलं की मला त्याच्याशी चर्चा करायची त्याच्या लहान शेतकऱ्यांशी चर्चा करायची त्याच्या लहान शेतकऱ्यांशी चर्चा करायची संधी बरं नाही त्यांना विचारले मी तुमचा रोज किती

आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जाणकारांना बरोबर घेऊन करत असते आणि मला आनंद आहे की विज्ञान काही नवीन झालं तर त्याचा स्वीकार करतात आणि त्या पद्धतीनं दोन पैसे अधिक द्यायचा या ठिकाणी प्रयत्न करत असतात तुम्ही असं लिहिले त्याचं सदर आणि त्याच्यासाठी जी टेक्नॉलॉजी घेतली ती टेक्नॉलॉजी सुद्धा अतिशय चांगली आहे या देशामध्ये ज्या चांगल्या टेक्नॉलॉजी ज्या आहेत त्या दोन्ही चांगल्या टेक्नॉलॉजी

शेती खात बाकी दोन हजार चार मध्ये माझ्या खरं डॉक्टर मनमोहन सिंग आणि जवळही आले आणि मला काही विचारलं कोणतं खर्च चोला पाहिजे आणि त्यांनी माझ्या खरं चवलं हस्त खात घर खात जे खात का आणखीन करत

राज्य सरकारला विश्वास दिसतो आणि त्याचा फायदा झाला की ज्या वेळेला मी शेती खाती मंत्री जगाचा दोन वर्षात गहू जिल्ह्या सरजाला भेट झाला एक वर्षात चांदून जिल्ह्या सरजाला भेट झाला एक निवड फळ तयार करण्याचा भेट झाला आणि देशाच्या समस्याचा धोरण नाही या देशामध्ये कार्याची सेवा करणारा जो शिस्त जे आहे त्यांनी कष्ट केली त्याला योग्य रस्ता जातो नंतर आणि त्याच्या मालाची किंमत ही त्याला दिल्याच्या नंतर ते काय करू शकतो हाय चे से चे से से गजोदा तो ये से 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 केंद्र सरकारने केलं काय चांदा चाळीस टक्के तरी चाळीस टक्के काय असेल माझी खात्री याचा उल्लेख असे केलेला आहे महाराष्ट्रांनी केला की हे माहिती असताना आमच्या एका राष्ट्रीय पक्षाचे लोक सभागृहात चांद्याचा वाया लागलं जा आणि का तर कांदा कांद्याची किंमती महाग राज्या वहा आणि तो महागाई कमी कांदा फाकून असा त्याची किंमत कमी करा मी त्याला विचारलं की तुमच्या लोकशा जेवणामध्ये कांद्याचे खर्च किती असतो ते भात खाता तुम्ही रात्री खाता तेव्हा चौकाती खात वाजी या सगळ्यांना काही खर्च येत असते पण त्याचा कांद्याचा खर्च किती जवळ जगाचा एकंदर खर्चा युसफे कांद्याचा खर्च हा पाच टक्क्याचा खर्च कमी पाच टक्क्याचा खर्च त्याचा खर्च करून दोन फैसे कांदा उत्सादन हा जिल्ह्यात आणि त्याला कधी तुम्ही पैसे देतात आणि थांबवला नाही सत्य जरा दोन पैसे देतात त्याच्यात उदय करणार नाही आणि ते धरून राबवलं त्याचा फायदा अनेक ते फायदे

आणि एवढी साखर शिर्यात असताना आणि निर्यात भाव वाटते म्हणून सांगायचं अन्याय ते करण्यात पण सर सांगितलं की काही रस्त्याचे असतात नाही म्हणजे सरकारला धोरण लागेल आणि ते होत नाही तो पण हा पक्ष सोचत नाही या कामात शेतकऱ्यांना मदत करतात आणि त्यांच्या पक्षाचे आणि त्या पद्धतीने अपेक्षा आज या ठिकाणी आणि म्हणून साखर असो कांदा असो अन्य गोष्टी असो त्याच्या निर्यातीची धरण याच्यात एक सातत्य पाहिजे आता हया

आणि तो कशा भाषण किती करायचा हे तुम्ही सांगायचं तर सरकारने सांगायचं आज सरकारने उत्सादन हे ते त्यानं थांबवलं पाहिजे आणि तो निर्णय जर राबवला तर अनेक असतात आणि म्हणून त्याच्यात बदल करावा या प्रकारची मागणी आम्ही लोकांनी निर्णित केली उद्भाजन झाला पण झालं नाही माझं वन फक्त एवढंच पण धवण ठरल्याचं आणि फीक आल्याच्या नंतर धरण बनवायचं आणि त्या फीकाची जेवण खाली आणायची ही गोष्ट शेतकऱ्याला नाही नाही

हे साधाच कारण हे कसं आहे की चार्न एक आपण सगळे शेती आणि शेती उद्योग याच्यामध्ये शेतकऱ्याचे असताना आणि शेतकऱ्यांच्या हृदयाच्या नाही आणि ते कर्ज आपली एकजूट असली पाहिजे मला आनंद आहे की शेतकऱ्यांच्या नेतृत्वाखाली

त्या ठिकाणी केले प्रधानमंत्री ज्याच्या काल मिळून गेले त्यांनी काही गोष्टी भाषण वगैरे सांगितलं त्यांनी सांगितलं त्याचा एक प्रश्न विचार येण्याचं फुली मला एकाने विचारला ज्यावेळी फोन त्यासाठी चालू होतं त्या एकाने मला फक्त विचारला की काल प्रधानमंत्री म्हणजे की घराशाही या ठिकाणी आली आलेली आणि ही गेली पाहिजे असंज असतो कधी ऐकले काही वकिला उर्जा वकील होतो व्यापाराचा उर्जा व्यापारी होतो शेतकऱ्याच उर्जा शेती करतो मग सवय चालतं त्याचा ऊर्जा उद्या

त्यांच्या मनसेची संपत्ती आहे कुटुंबाची संपत्ती नाही आणि योग्य त्यामुळं त्या ठिकाणी आज अनेक प्रश्न सुद्धा पण त्या प्रश्नाच्या सत्तेचा वापर हा त्यांच्या संबंधीची भूमिका नाही

तिथं जाण्याचं लक्षित असत त्याचा तुम्ही करू नये त्यांच्या मुंबई त्याचा अनादार तुम्ही करू नाही पण त्या ठिकाणी एखादी व्यक्ती जात नाही जाऊ शकत नाही म्हणजे तर लगेच त्या संबंधीची चिंत सहभागी करण्याचं काही कारण नाही शेवटी किती लोक त्या ठिकाणी जाऊ शकतात प्रत्येक गावाची एखाद्या गावात यात्रा असते तर त्या यात्रेला किती लोक जातात किती जाऊ शकतात यालाही काही मजा असत असं ठरवलं एखाद्या शिकायची यात्रा आहे आणि जिल्ह्याच्या सगळ्या सरकारी जायचं ठरवलं तर बंद होऊ शकेल तिकड होती साधी गोष्ट आता सकाळी वर्ष जर रायच आता आयोजना जाण्याच्यासाठी जी विमान आहे ती मुंबईवर विमान आहे दिल्लीवर आणि त्या विमानाचं जे चिथीच होतं ते

संबंधीची भूमिका न करता ठिकाणी काही भूमिका घेणं ही गरजे नाही मला काही लोकांचा देशाचे चार शेतकऱ्यांच्या मंदिराचं काम पूर्ण होत नाही तो आम्ही झाला नाही आणि मंदिराचं काम पूर्ण राहायला अजून दोन वर्ष लागतील आणि त्यामुळं आज हे प्रश्न हे जनतेच्या समाज महत्वाचा प्रश्न नाही जनतेचा प्रश्न नेताजीचे जनतेचे प्रश्न जनतेचे शेतकरी समाजाच्या महाराष्ट्र अनेक क्षेत्रातले असे त्या कामाच्यासाठी सामूहिक स्वामी वापरली पाहिजे सरकारची सत्ता वापरली पाहिजे आणि आपण सगळ्यांनी एका विचारला त्या कामामध्ये साथ दिली पाहिजे जल्दी करने से जैसे होते से सत्य जी सूर्य जी सूचे सत्य जी जब फटी से सताम करता सर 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 जल्दी तो आ जाता जंदा से उसी सूर्य sen ona ne yapsın sorarsın. Sen senden olan zira, ama için de ayda zarda. Sen de tümü zira, sen tümler de sana en zarda. Yolca sen sorsun, sen seni, sen tasar denersen, ki tümü tara. Sonra sen açın ve ikisi var da da आज हे काम तुम्ही करताय चांगलं करताय नाव लपी करा आणि सगळ्या सर्व साधनचा त्याबद्दल तुम्हाला तुमच्या सरकारना मी असे काही धन्यवाद देतो विसर्ग करण्याचा जो हत आहे तो तुम्हाला सगळ्यांना अर्थ केला असं जाहीर करतो आणि माझ्या दोन सांगतो